मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 10 तारखेला हिंगोली जिल्हा दौऱ्यावर येत असून खासदार हेमंत पाटील, संपर्क प्रमुख आनंदराव जाधव यांच्याकडून बाळापूर येथील सभास्थळाची पाहणी करण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे येत्या 10 तारखेला हिंगोली जिल्हा दौऱ्यावर येत असून आखाडा बाळापूर येथे त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. त्या सभास्थळाचा आढावा हिंगोली जिल्ह्याचे खासदार हेमंत पाटील व शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख आनंदराव जाधव यांनी घेतला आहे. सविस्तर वृत्त असे की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र झंझावती दौरा आयोजित केला असून त्यानुसार संपूर्ण राज्यभर जाहीर सभांचे आयोजन केले आहे. हिंगोली जिल्ह्यातसुद्धा दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी कळमनुरी तालुक्यातील बाळापूर येथे त्यांची जाहीर सभा होणार असून या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. या सभेसाठी नियोजित असलेल्या मैदानाची खासदार हेमंत पाटील व संपर्क प्रमुख आनंदराव जाधव यांनी पाहणी केली. यावेळी शिवसेना सचिव संजय मोरे, संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, नांदेड जिल्हा प्रमुख बाबुराव कदम कोळीकर, उमेश मुंडे, आनंदराव बोंढारकर, संजय बोंडारे, विजयराव बोंडारे, मोहनसिंग बयास, शेषराव बोंडारे, अशोक उमरेकर, तालुका प्रमुख रामप्रसाद घुगे, विवेक देशमुख, सचिन पेंढारकर, बबन हेंद्रे, युवा सेना जिल्हा प्रमुख संदेश पाटील हडसणीकर, पांडुरंग बोंढारे, राघवेंद्र शितोळे, संजय इंगळे, बबनराव बोंढारे, श्याम वानखेडे, बबनराव माळोदे यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.